लोकसभेची निवडणूक झाली, कुणी गुलाल उधळला तर कुणी गोधडी पांघरून झोप काढली. पण तरीही मोहोळमधल्या निवडणुकीची आणि इथे झालेल्या मतदानाची चर्चा काही गेल्या थांबेना. मोहोळ तालुक्यात एवढे बडे बडे नेते असतानाही विरोधक असलेल्या प्रणिती शिंदे यांना येथून मताधिक्य मिळालं तरी कसं? माजी आमदार राजन पाटील यांच्यासारखे नेते भाजपच्या बाजूने होते, निदान दिसत असं तरी तसंच होतं. राजन पाटील यांच्यासारखा नेता असतानाही मोहोळ मतदारसंघातून लीड मात्र महाविकास आघाडीला कसं, हा अनेकांना पडलेला प्रश्न. त्यावर त्यांच्या समर्थकांनीही उत्तर दिलं आहे. म्हणे तर अनगर परिसरातून भाजपला नऊ हजाराच्या आसपास लीड मिळाला आहे. आता हे काय समर्थन झालं? राजन पाटील हे तालुक्याचे नेते आहेत, त्यांच्या समर्थकांनी त्यांना केवळ अनगरपुरतंच मर्यादित कसं करून टाकलं? आता दुसरा एक नेता, चर्चेतला नेता म्हणजे अजित पवार गटातला मुख्य प्रवक्ते असलेले उमेश पाटील. आता या दुसऱ्या पाटलाला लोक काय म्हणतायत हे आपण न बोललेलंच बरं. बोलका पोपट काय, फुटका सायलेन्सर काय, जे स्वतःला नेते म्हणून घेत आहेत आणि इकडे लोक त्यांना अशा काही उपमा देऊन खिल्ली उडवत आहेत. आता हेच उमेश पाटील म्हणजे एकेकाळी शरद पवार गटाचे किंवा शरद पवार यांचे गोडवे गाणारे नेते, आता मात्र त्यांची भाषा बदलून गेली आहे. राजकारणात वारं पाहून किंवा बघून उपमणारे काही कमी नसतात म्हणा. जन्म एकाने द्यायचा आणि बापाचं नाव दुसऱ्याचंच घ्यायचं, असं अलीकडे राजकारणात हे सर्रास पाहायला मिळत आहे. असो, कुणी कुठल्या फांदीवर उडी मारावी हे काही आपल्या हातात नाहीये. तर मी बोलत होतो उमेश पाटील यांच्याबाबत. माजी आमदार राजन पाटील यांच्यापासून बाजूला गेल्यानंतर उमेश पाटील हे राजन पाटील यांच्यातला कलगीतुरा संपूर्ण मोहोळ शहरासह तालुका पाहतोय. पण ज्यानंतर त्यांना हे उमेश पाटील यांनी आपली भलतीच पाटीलकी करू लागले आहेत की काय, कारण रान इतभर आणि बांध हातभर, कर्तृत्व काही नसलं तरी बोलून आंबाड्या विकायच्या नुसत्या. अजितदादांनी ज्यांना राज्य पातळीवरचं पद दिलं त्यांचा मोहोळ तालुक्यात काय वकूब, ना कसलं सामाजिक काम ना विकासाची दिशा. मिळाली ढोलकी की बसले वाजवत. उमेश पाटील साहेबांनी कधी जनतेसाठी काही केलं आहे का? मीच नाही, लोक या निवडणुकीत सुद्धा हाच प्रश्न विचारत होते. पाण्यासाठी गेल्या काही दिवसापूर्वी पाण्यासाठी त्यांनी केलेलं एक आंदोलन सोडलं तर त्यांचं काम सांगायचं तरी काय. नरखेडपासून हाकेच्या अंतरावर असलेलं मनगोळी हे गाव रस्ता नाही म्हणून गावच्या निवडणुकीवर गावाने बहिष्कार टाकला गेलाय. मग या प्रवक्त्यांनी मग काय केलं?
राजकारणात यशस्वी व्हायचं असलं तर जनतेशी नाळ जोडावी लागते. बोल बच्चनगिरी काही कामाची नसते. बोलायला काही पोपटही बोलतो, पण लोक त्याला पिंजऱ्यातच ठेवतात. अहो, मोहोळ तालुक्यात अचानक राजू खरे हे नाव कसं पुढं आलं, का लोकप्रिय झालं? मनगोळी गाव रस्त्यासाठी बेजार झालेले असताना उद्योजक राजू खरे यांनी पदरमोड स्वखर्चाने तीन ते पाच किलोमीटरचा रस्त्याचं मुर्मीकरण केलंय. पोपटपंची वेगळी आणि दानत वेगळी. मोहोळ तालुक्यासाठी उमेश पाटील यांचं योगदान काय? फुटलेल्या पक्षाचं पद मिळावे म्हणून जनतेच्या मनात जागा मिळते काय? अहो, राजन पाटील यांनी त्यांच्या भागातून का होईना भाजपला लीड मिळालं, तसं उमेश पाटील यांच्या भागात काय घडलं? भाजपला तर सोडाच, पण विरोधकांनाच इथं लीड मिळालं. मग एक तर त्यांनी आघाडी धर्म पाळला नाही किंवा इथं उमेश पाटील यांना मानणारा मतदार नाही, या दोन्हीपैकी काहीतरी असणारच. ज्यांच्या शब्दाला आपल्या भागातच कुणी किंमत देत नाही ते राज्याचे पदाधिकारी बोलबच्चनगिरीच्या जीवावर अजितदादांना इथं कुणी समर्थ परिपक्व नेता भेटला नाही म्हणून की आणखी काही काही असो, मोहोळ विधानसभा मतदारसंघातून महाविकास आघाडीला मिळालेलं मताधिक्य सगळं काही सांगून जात आहे. न बोलताही बरंच काही बोलून जात आहे. डिजिटल नेत्यांबाबत मात्र कितीही बोललं तरी कमीच. पाहूया, बघूया, पुन्हा एकदा प्रवक्त्यांची कुंडली अशीच मांडूया. तोपर्यंत नमस्कार. कॅमेरामन साहस भारत शिंदे, न्यूज इंडिया मराठी, मोहोळ.